गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सप्तशृंगी माते की जय, दाजीबा महाराज की जय. जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आत्ता ह्या स्थानाचं ज्या ठिकाणी आपण दर्शन घेत आहोत हे स्थान म्हणजे श्री सप्तशृंग निवासिनी मातेच्या गडावरती असणारं श्री दाजीबा महाराजांचं समाधीस्थान आहे. आता हे दाजीबा महाराज नेमके कोण होते, त्यांचं समाधीस्थान नेमकं सप्तशृंगी मातेच्या पायथ्याजवळ का आहे आणि यांचा आणि ह्या सप्तशृंगी मातेचा नेमका काय संबंध आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओद्वारे स्पष्ट करूया. खानदेशामध्ये दाजीबा महाराजांना सप्तशृंगी आईचा दाजी असं म्हणून ओळखलं जातं. आता देवीचा दाजी म्हणजे काय, कारण दाजी म्हणजे आपल्या इकडे मेहुण्याला दाजी म्हणण्याची पद्धत आहे, भाऊजीला दाजी म्हणण्याची पद्धत आहे, पण चक्क सप्तशृंगी मातेचा दाजी म्हणजे काय, सप्तशृंगी देवीचा मेहुणा का, तर त्याचा अर्थ तसा नसून सप्तशृंगीचा दाजी म्हणजे तर सप्तशृंगी मातेचा मुलगा, कारण त्या महाराजांचं नाव त्या ठिकाणी दाजीबा महाराज होतं, त्यामुळे सप्तशृंगीचा दाजी अशी एक म्हण किंवा खूण या महाराजांच्या नावाने पडलेली आहे. मी एक पुस्तक वाचलं होतं, ज्या पुस्तकाचं नाव होतं खानदेशातील लोकदैवते. लेखक कुठले होते आता मला आठवत नाही, परंतु त्या पुस्तकामध्ये मी दाजीबा महाराजांच्याबद्दल सर्वात प्रथम वाचलं. त्या पुस्तकामध्ये उल्लेख होता की सप्तशृंगीचे दाजी कोण. मलाही उत्सुकता वाटली की बाबा सप्तशृंगी देवीचा जर त्या ठिकाणी गणगोतच आपल्याला माहीत नाही तर नेमकं तिचा दाजी तरी कोण असेल. पण ज्या वेळेला मी संपूर्ण दाजीबा महाराजांची स्टोरी त्या पुस्तकामध्ये वाचली त्यावेळेला मला या स्थानाचं महात्म्य कळालं आणि तेव्हापासून गेली सात वर्ष मी जेव्हा जेव्हा सप्तशृंग गडावरती आई सप्तशृंगीच्या दर्शनासाठी येतो तेव्हा तेव्हा नित्यनेमाने मी या ठिकाणी दाजीबा महाराजांच्या समाधी स्थानाला सुद्धा येतो. हार फूल पेढा जे माझ्या ऐपतीनुसार होईल तेवढी सेवा आणि पूजा अर्चना या समाधी स्थानाची करत असतो. प्रास्ताविक तर तुम्ही ऐकलेलंच आहे. आता नेमकं मी जी माहिती वाचली दाजीबा महाराजांची ती काय आहे, नेमकं यांचं आणि सप्तशृंगीचं नातं काय, याच्याबद्दल सुद्धा बोलूया. फार वर्षापूर्वीची घटना आहे. दाजीबा महाराज हे त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये तपश्चर्या करत होते. त्र्यंबकेश्वरवरून ते नाशिकला आले आणि नाशिकवरून ते वणीगडच्या सप्तशृंगी मातेच्या ह्या गडावरती स्थिरावले. या ठिकाणी राहून ज्या स्थळावरती सध्या ही समाधी आहे याच स्थानावरती बसून दाजीबा महाराजांनी सप्तशृंगी मातेची कठोर अशी नामसाधना केली आणि या नामसाधनेचा आश्चर्य असं चमत्कार असा की दररोज रात्री सप्तशृंगीच्या नामामध्ये तल्लीन झालेल्या दाजीबा महाराजांना खुद्द गडाच्या मंदिरावरून वायुमार्गानुसार जेवणाचं ताट येत होतं, अशी सुद्धा मी आख्यायिका वाचली आहे.
म्हणजे ते स्वतः त्यांच्या भक्ती मार्गामध्ये एवढे तल्लीन होऊन जात की त्यांना जेवणाचं, झोपेचं, आंघोळीचं अगदी कशा कशाचं भान राहत नसे. आणि परम दयाळू कृपाळू भक्तवत्सल आई सप्तशृंगी माता त्यांना स्वतःच्या मंदिरातून स्वतःच्या सिद्धीद्वारे वायुवेगाने ताट पाठवत असे आणि ते ताट अक्षरशः हवेमधून तरंगत येताना अनेक भक्तांनी पाहिलं होतं, असा उल्लेखही मी त्या पुस्तकामध्ये वाचला. पुढे बडोद्याचे सरकार, बडोद्याचे राजा आणि त्यांची पत्नी, आता त्या महाराजांचं नाव मला या ठिकाणी आठवत नाही, परंतु बडोद्याच्या महाराजाची म्हणजे राजाची पत्नी बिमार पडली, तिला गुडघारोग झाला, ती एका जागेवर खिळली, तिला पलंगावरून उठताही येईना, बसताही येईना. दाजीबा महाराजांचं नाव तिच्या कानापर्यंत पोहोचलं. बडोद्याचा राजा आणि त्याची पत्नी दोघेही मिळून दाजीबा महाराजांना शरण आले आणि दाजीबा महाराजांना त्यांनी विचारलं की माझ्या पत्नीच्या आजारासाठी काही उपाय करता येईल का? दाजीबा महाराजांनी सांगितलं, मी आई सप्तशृंगीच्या नावाने तुम्हाला अंगारा लावतो. आणि काय आश्चर्य, फक्त दोन अगरबत्त्यांचा अंगारा दाजीबा महाराजांनी सप्तशृंगीच्या नावाने बडोद्याच्या महाराणीला लावला आणि चक्क दोन वर्षापासून भूमीला खिळलेली, पलंगावर पडलेली, जिला उठून अक्षरशः चालता सुद्धा येत नव्हतं, अशी ती अपाहिज अपंग महाराणी अगदी धडधाकड झाली. अगदी सप्तशृंगी मातेच्या सर्व पायऱ्या ती स्वतः चढली. आणि त्यानंतर त्यांनी दाजीबा महाराजांना विचारलं की तुम्हाला काय हवं, आम्ही तुम्हाला धन, द्रव्य, ऐश्वर, हत्ती, घोडे तुम्ही मागाल तेवढी संपत्ती देतो. दाजीबा महाराजांनी सांगितलं, मला स्वतःसाठी काही नको, जर द्यायचं असेल तर ज्या सप्तशृंगीच्या नावाने तुमचा हा संधिरोग बरा झाला, तुमचा गुडघारोग बरा झाला, तुमचा अर्धांगवायू बरा झाला, त्या सप्तशृंगी मातेच्या मंदिराला पायऱ्या व्यवस्थित नाहीये, तुम्ही फक्त माझ्या आईच्या मंदिराच्या पायऱ्या बांधून द्या. अशा पद्धतीनुसार स्वतःचं संपूर्ण आयुष्य फक्त आणि फक्त सप्तशृंगीच्या भावामध्ये, नामामध्ये आणि भक्तीमध्ये घालवणारे या ठिकाणचे हे ब्रह्मचैतन्य असणारे श्री दाजीबा महाराज. पण थोडंसं मला दुर्दैव या गोष्टीचं वाटतं, थोडासा आजूबाजूला कॅमेरा जर फिरवला फिरवावा दादांनी, तर या ठिकाणी आजूबाजूला संपूर्ण घाणीचं साम्राज्य दिसतं. आजूबाजूचा परिसरही हवा तेवढा स्वच्छ ठेवला गेलेला नाहीये. या ठिकाणी डोक्यावर जरी समाधीस्थानाचे छत्र असलं तरी आजूबाजूला भिंती नाहीयेत आणि या ठिकाणी समाधीस्थानावरती कुठलीही दाजीबा महाराजांची मूर्ती सुद्धा बसवलेली नाहीये. ही खंत मला या ठिकाणी वाटते. मी मनोमन संकल्प केलेलाच आहे की माझ्याच्याने होईल तेव्हा मी एक दाजीबा महाराजांची सुबक मूर्ती तयार करून जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजातर्फे ती या ठिकाणी दाजीबा महाराजांच्या समाधीस्थानावरती मी स्थानापन्न करेल. लवकरात लवकर महाराजांनी ती इच्छा माझी पूर्ण करवून घ्यावी. आणि याबरोबरच या ठिकाणी आवाहन सुद्धा करतो की सप्तशृंग गडावरती आल्यानंतर आपण श्री दाजीबा महाराजांच्या समाधीस्थानाचं दर्शन घ्यायला मात्र विसरू नये, कारण परमेश्वराच्या आणि भक्ताच्या मध्ये संत हे दुव्याचं काम करतात.
मुस्लिम धर्माची मला एक गोष्ट विशेष आवडते. भलेही मी मुस्लिम धर्माला फॉलो करत नाही, त्यांचे फारसे सिद्धांत मला पटत नाही, मी पीर फकीराला विरोध करतो, पण तरीही आवडणारी बाब अशी की मला एका मौलानाने सांगितलं, जे मौलाना स्वतः त्यांच्या अडचणी घेऊन माझ्याकडे आले होते. मी त्यांना विचारलं, म्हटलं मौलानाजी तुम्ही पीर फकीराला का मानता, थेट अल्लाला का मानत नाही? ते म्हटले आम्ही अल्लालाच मानतो, परंतु पीर फकीर हे अल्लाच्या अगदी निकट असतात, त्यामुळे मधला दुवा म्हणून, जसं न्यायाधीश आणि पक्षकार यांच्यामध्ये वकील दुवा म्हणून काम करतो, शिक्षक आणि असणारे विद्यार्थी यांच्यामध्ये मॉनिटर काम करतो, त्याच पद्धतीनुसार संत हे भक्ताच्या मधील आणि ईश्वराच्या मधील दुवा म्हणून काम करत असतात. त्यामुळे आपण ज्याही साधना स्थळावरती जातो त्या साधना स्थळावरती ज्या संतांनी कार्य केलं त्या संतांचा नावलौकिक जाणून घेणे, त्यांचं महात्म्य जाणून घेणे आणि त्यांच्या समाधीचं दर्शन घेणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं. तर ज्याप्रमाणे संत विष्णुदास कवी माहूरगड यांनी रेणुका मातेचं हुबेहूब चित्र स्वतःच्या हाताने काढलं, स्वतःचं संपूर्ण आयुष्य माहूरगडाच्या पायथ्याशी स्वतःचा एक आश्रम बांधून व्यतीत केलं आणि अखेरच्या श्वासापर्यंत आई रेणुका मातेची निस्सीम भक्ती केली, त्याच पद्धतीनुसार संत विष्णू कवींप्रमाणे हे सप्तशृंगी मातेचे कट्टर उपासक श्री दाजीबा महाराज यांचं समाधीस्थळ आहे, जे सप्तशृंग गडापासून अगदी जवळ आहे. आईचं दर्शन घेऊन आपण अगदी सुकर मार्गानुसार या स्थानावरती पोहोचू शकतो. माहिती आवडलेली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.
साध्वी प्रीतमनाथ माताजी हिच्या कुटीकडे जाण्याचा मार्ग आपण बघत आहोत. श्री सप्तशृंग निवासिनी मातेच्या पहिल्या पायरीवरती सध्या आपण आहोत. इथेही वरती विशालकाय अशी सप्तशृंगी मातेची कमान आणि हा त्रिशूळ आहे. पहिल्या पायरीवरती आपण ज्या वेळेला चढतो त्यावेळेला जवळच गणपती बाप्पाचं आणि दुसऱ्या बाजूला म्हसोबा देवाचं दर्शनही आपल्याला घडतं, म्हणजेच महिषासुराचं दर्शन घडतं. या ठिकाणी हा चांदीचा गणपती बाप्पा, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आपण सप्तशृंग निवासिनी मातेच्या पायऱ्या चढायला सुरुवात करत आहोत. आणि दहा बारा पायऱ्या चढल्या रे चढल्या की डाव्या हाताला शांती गुफा म्हणून प्रीतमनाथ माताजी हिची कुटी आहे. शांतिगिरी महाराज यांनी त्या ठिकाणी बारा वर्ष तपश्चर्या केली आणि शांतिगिरी महाराजांची गुफासुद्धा सध्या प्रीतमनाथ माताजी हिच्याच ताब्यामध्ये आहे. आणि सध्या शांतिगिरी महाराजांच्या गुफेमुळेच त्या कुटीला शांती गुफा असं नाव मिळालेलं आहे. सध्या त्या शांती गुफेमध्ये प्रीतमनाथ माताजी ही तपश्चर्या करत असते. बघा, पायऱ्यावरती आहे, वारी क्रमांक तेरा लिहिलेला आहे आणि डाव्या हाताला जिथे आपण वळतो तिथेच आतमध्ये ही शांती गुफा म्हणजेच प्रीतमनाथ माताजीची ही कुटी लागते. बघा, छोटीशी ही जागा आहे आत जाण्यासाठी. आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी भरपूर वादळ वाऱ्यामुळे पानझड झालेली होती. कुटीच्या बाहेर तिने सप्तशृंगी मातेचा फोटो सुद्धा लावलेला आहे. आतमध्ये आम्ही प्रवेश केला तर अजिबात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे इलेक्ट्रिकचे बल्ब नव्हते. एक छोटासा झिरोचा बल्ब तोही आतमध्ये होता आणि तेवढ्या सर्व वातावरणामध्ये एकट्या माताजी राहतात. आतल्या खोलीमध्ये प्रवेश केला आहे. या ठिकाणी हे तिचं देवघर. या देवघरामध्ये तिने बारा पाषाण स्वरूपी शिवलिंगाची स्थापना केलेली आहे, ज्याची दिवसातून तीन वेळेला ती दररोज पूजा करते. आणि हा इथेच तिने माझा लावलेला हा फोटो. अतिशय गरिबीचं वातावरण आहे तरी सुद्धा फार प्रसन्न वाटतं. इथे स्वतः प्रीतमनाथ माताजीच्या सोबत मी बसून आध्यात्मिक चर्चा करत आहे. तिला काही गोष्टींचे उलगाडे हवे होते माझ्याकडून. सप्तशतीतील काही अनवट श्लोकांचं निरूपण सुद्धा तिने त्यावेळेला माझ्याकडून करून घेतलं. आणि हा त्या ठिकाणी शिळेवरती कोरलेला मारुती. मारुतीच्या एका बाजूला प्रीतमनाथ माताजी, दुसऱ्या बाजूला मी. आणि फार आनंद वाटला तिला ह्या सर्व गोष्टी दाखवून. जय जगदंब, नमो आदेश.
मी मानस पूजा करून घेते. आता आपल्याजवळ साहित्य तर काहीच नाही ना. ओम ऐं ह्रीं श्रीं लं पृथिव्यात्मने परमात्मने गंधतन्मात्र प्रकृत्यात्मने श्री गुरुवे पृथिव्यात्मक गंधम समर्पयामी. ओम ऐं ह्रीं श्रीं हम आकाशात्मने परमात्मने शब्द तन्मात्र प्रकृत्यांदात्मने श्री गुरुवे आकाशात्मक पुष्पम समर्पयामी. ओम ऐं ह्रीं श्रीं वम आवात्मने परमात्मने रस स्पर्श तन्मात्र प्रकृतीनांदात्मने श्री गुरुवे वायव्यात्मक धूपम समर्पयामी. ओम ऐं ह्रीं श्रीं रम तेजात्मने परमात्मने रूप तन्मात्र प्रकृत्यांदात्मने श्री गुरुवे तेजात्मक दीपम समर्पयामी. ओम ऐं ह्रीं श्रीं सम शक्त्यात्मने परमात्मने सर्व तन्मात्र प्रकृत्यात्मने श्री गुरुवे सर्वात्मक तांबूल समर्पयामी. नमस्करोमि. आदेश आदेश आदेश.
या ठिकाणी श्री दाजीबा महाराज यांच्या समाधीस्थानाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर ज्या ठिकाणी मी आलेलो आहे ते ठिकाण म्हणजेच साध्वी प्रीतमनाथ माताजी हिचं हे निवासस्थान. असं म्हणतात ना की शबरी मातेच्या झोपडीमध्ये प्रभू श्री रामचंद्र अवतरले होते, तसंच या ठिकाणी प्रीतमनाथ माताजीच्या झोपडीमध्ये द्वादश ज्योतिर्लिंग आणि साक्षात भगवती सप्तशृंगी रहिवास करते. हे तुम्हाला ह्या जागेमध्ये आल्यानंतर वास्तव्याला कळतं, अनुभवायला मिळतं. मुळामध्ये तिचा परिचय थोडक्यामध्ये सांगायला हवा. मुळामध्ये अतिशय उच्च शिक्षित असणारी ही साध्वी आहे. माताजींनी स्वतः एम ए ही डिग्री प्राप्त केली. एम ए डिग्री प्राप्त केल्यानंतरही वाचनाचा व्यासंग भरपूर होता. त्यानंतर तिला हिंदू धर्माबद्दल आवड निर्माण झाली. हिंदू धर्माच्या आवडीपोटी स्वतःचं पूर्वीचं प्रतिभा हे नाव सोडून त्या ठिकाणी तिने गोरख आखाडा हरिद्वार या ठिकाणी जाऊन गोरख आखाड्याकडून संन्यासपद ग्रहण केलं आणि त्यानंतर तिच्या गुरूंनी तिचं नवीन नामकरण केलं, ते म्हणजे साध्वी प्रीतमनाथ माताजी. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी सालपासून साध्वी प्रीतमनाथ माताजी यांनी सप्तशृंग गडावरती स्वतःचं वास्तव्य सुरू केलं. आई जगदंबेच्या भक्तीमध्ये एवढी ती रमवून गेली की तिने सप्तशृंगी मातेच्या पहिल्या पायरीवरच शांती गुफा नावाचं स्वतःचं हे या ठिकाणी एक ज्याला आपण कुटी म्हणूया, ही कुटी तयार केली आणि त्या कुटीमध्ये आज ती एकटी जीवन व्यतीत करते. ना तिला मुलगा आहे ना तिला पती आहे, कारण संन्याशी असल्यामुळे संसार भोग मायेशी दूरदूरपर्यंत काही संबंध नाही. एकटी एवढ्या ऊन वारा पावसामध्ये तीनशे पासष्ट दिवस या प्रतिकूल वातावरणामध्ये ती राहत आहे. सध्या मी सप्तशृंग गडावरती आहे, तर या ठिकाणी कडाक्याची थंडी पडलेली आहे. अगदी नवयुवकाला सुद्धा या ठिकाणी दरदरून थंडी वाजावी, कडकडून थंडी वाजावी अशा पद्धतीचं हे वातावरण आहे. थंडी कडकडून असते, मी दरदरून म्हटलो, दरदरून घाम फुटत असतो, पण बरोबर आहे. अशा दारुण वातावरणामध्ये एकटी दुकटी राहत असतानाही ती अजिबात विचलित होत नाही. मी आता मगाशी तिला विचारलं, म्हटलं का गं माताजी, तू एकटी राहतेस एवढ्या सर्व वातावरणामध्ये, तुला सापाचं विंचूची भीती नाही वाटत का गं? तर म्हटली कितीदा साप येऊन माझ्या मांडीवरती खेळून गेले, माझ्या अंथरुणावरती निघाले, जेवणाच्या स्वयंपाकापाशी साप निघाले, परंतु एक दिवस हे नश्वर देह मातीत जाणार आहे. जेवढे दिवस मला भगवान शंकर आणि सप्तशृंगी जगदंबा टिकवेल तेवढे दिवस मी जगेल. त्यामुळे मी सापाला, विंचूला, चोरला, डाकू, डकेत कुठल्याच प्रकारच्या भीतीला मी घाबरत नाही. मी जोपर्यंत माझा शेर आहे तोपर्यंत जगून जाणार. आणि हे माताजीचे शब्द माझ्या काळजाला अतिशय स्पर्श करून गेलेले आहे. या ठिकाणी मी या व्हिडिओद्वारे एक आवाहन करतो. हा व्हिडिओ संपायच्या शेवटी मी
सप्तशृंगी मातेच्या पहिल्या पायरीपासून अगदी जवळच या ठिकाणी माताजीचं हे भवन आहे, हिची ही कुटी आहे. या कुटीपर्यंतचा मी रस्ता दाखवत आहे की तुम्हाला यापर्यंत येता येईल. जे जे भाविक या ठिकाणी सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला येतील त्यांनी त्यांनी या ठिकाणी दाजीबा महाराजांचंही दर्शन घ्यावं आणि गड चढताना किंवा खाली उतरताना प्रीतमनाथ माताजी यांच्या ह्या स्थानाला भेट द्यावी. या ठिकाणी दोन मिनिटं बसावं. तिची या ठिकाणी जी तप साधना तिने केलेली आहे त्या तप साधनेची शांती अनुभवायला मिळते, ती शांती आपण स्वतः सुद्धा अनुभवायला घ्यावी. आणि याबरोबरच सढळ हाताने अन्न असेल, वस्त्र असेल, काही फळं असतील, काही धान्य असेल किंवा त्या ठिकाणी रोख दक्षिणा म्हणून काही देणगी असेल, सढळ हाताने आपण ती या माताजीला द्यावी, ह्या सुद्धा मी आवाहन करत आहे. कारण म्हणतात ना, जिसका नहीं कोई उसका परमेश्वर होई. कोणीच नाही आज त्या माताजीचं ह्या ईश्वराशिवाय, ह्या परमेश्वराशिवाय. हे स्वतः जेव्हा मी इथे आलो, डोळ्यांनी हे सर्व बघितलं तेव्हा लक्षामध्ये येतंय माझ्या परीने मला जी आर्थिक मदत करता आली ती मी आज केलेली आहे. आणि याबरोबरच या झोपडीमध्ये पुढे मागे एक विटाच्या खोलीचं बांधकाम करून त्यावरती पत्र टाकून जगदंबा देवी संस्थांतर्फे तो पूर्ण खर्च करावा अशी माझी मानस इच्छा सुद्धा मी बोलून दाखवलेली आहे. जर जगदंबेने मला बळ दिलं तर नक्कीच मी माताजीसाठी या ठिकाणी एक खोली आणि त्या खोलीचा जो काही खर्च होईल तो माझ्याच्याने जेवढा होईल तेवढा देण्याचा प्रयत्न करेल. व सर्व सप्तशृंगी भक्तांना हात जोडून विनंती आहे, दाजीबा महाराजांच्या उपेक्षित समाधी समाधीस्थानाला सुद्धा भेट द्या, प्रीतमनाथ माताजीच्या ह्या कुटीला म्हणजे शांती गुफेला सुद्धा भेट द्या. दोनही ठिकाणी भरभरून सरळ हाताने मदत करा, एवढं बोलतो आणि या ठिकाणी आता माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. जय जगदंब, नमो आदेश. आणि हो, याबरोबरच एक आणखीन गोष्ट सांगायची राहिली की प्रीतमनाथ माताजींनी जी आतापर्यंत तपसाधना केली आहे, मंत्रजाप केला आहे, त्या मंत्र साधनेच्या सामर्थ्यावरती ती लोकांना उदी, अंगारा, धागा किंवा एखादा नारळ सुद्धा घरामध्ये बरकत म्हणून ठेवायला देते. आणि अनेकांच्या आयुष्यातील अडीअडचणी बऱ्याच प्रमाणामध्ये माताजीच्या हातचा नारळ घेऊन सुटलेल्या आहेत, असे तिथलच्या लोकांचे अनुभव तिने मला आत्ता सांगितले. कारण एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासून जर सप्तशृंगी मातेची ती साधना करत असेल तर आई जगदंबा तर बारा घंट्यामध्ये प्रसन्न होणारी आहे हो. तिच्यामध्ये तर तेवढी सिद्धी आणि तपोगुण जगदंबेने नक्की दिला असेल. त्यामुळे जर कोणाच्या काही अडचणी असतील तर या ठिकाणी येऊन आपण माताजीच्या हाताने नारळ असेल, उदी असेल, लिंबू असेल, धागा असेल तो घेऊन जाऊ शकता. परंतु ह्या सर्व वस्तू भक्तांना स्वतःच्या घरून आणाव्या लागतात, हे सुद्धा मगाशी मला माताजीने सांगितलं. त्याचं कारण असं की या ठिकाणची परिस्थिती अतिशय प्रतिकूल आहे, वातावरण नेहमी थंड, शीतोमय आणि धुक्याचं असतं. अशा सर्व वातावरणामध्ये नारळ नारळ लिंबू किंवा अंगारा, धागा ह्या वस्तू खालून जाऊन वरपर्यंत आणणं हे म्हातार वयामध्ये माताजींना शक्य होत नाही. त्यामुळे जर कोणाला माताजीच्या हाताने ह्या वस्तू घ्यायच्या असतील तर तुम्ही तुमच्या घरून दोन तीन नारळ आणावी, लिंब आणावी किंवा एखादा धागा घेऊन सोबत यावा आणि तो सिद्ध करून ह्या माताजी या ठिकाणी नक्की देतील. आणि काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी आपण दान दक्षिणा म्हणून त्यांच्या ह्या देवघरावरती ठेवलं पाहिजे. एकदा देवघरावरतीही कॅमेरा फिरवावा मी अशी विनंती करतो. देवघरामध्ये द्वादश ज्योतिर्लिंग तिने मांडून घेतलेले आहे. नर्मदेश्वर शिवलिंग सुद्धा आहे. सर्व देवी देवतांची स्थापना केलेली आहे आणि एका कोपऱ्यामध्ये गुरु म्हणून माझा फोटो सुद्धा मांडलेला आहे. या फोटोचा मला विशेष कौतुक यासाठी वाटतं की आई सप्तशृंगीच्या पायापाशी मी राहावं अशी माझी कित्येक दिवसांची इच्छा, तर ती फोटोच्या स्वरूपामध्ये का नाही होईना प्रीतमनाथ माताजीने पूर्ण केली. याबद्दल तिचे या ठिकाणी हात जोडून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश.